शिळी पोळी खाऊन रक्तातली साखर कमी वाढते का, ह्या प्रश्नाचं उत्तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं. त्या व्हिडिओवरती अनेक कमेंट्स आल्या. त्यातल्या बऱ्याच कमेंट्स अशा होत्या की आता आम्हाला शिळ्या भाताबद्दल सांगा की शिळा भात मधुमेहींसाठी चांगला आहे का. त्याच प्रश्नाचं उत्तर आज मी घेऊन आली आहे आजच्या व्हिडिओमधनं. नमस्कार, मी डॉक्टर तेजस, जस्ट फॉर हार्ट्सच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मधुमेही म्हटलं की भात नको, भात टाळा अशा सूचना नेहमीच मिळतात. पण ज्यांना भात आवडतो आणि भात खायची इच्छा आहे मधुमेह असून सुद्धा, अशांसाठी काही ट्रिक्स वापरता येतात. माझ्या काही मागच्या व्हिडिओजमध्ये अशा ट्रिक्स मी तुमच्याबरोबर शेअर केल्या आहेत. तुम्ही जर ते व्हिडिओज बघितले नसतील अजून तर जरूर बघा. याच्या आधीच्याच व्हिडिओमध्ये मी मधुमेहींसाठी शिळी पोळी चांगली का असा प्रश्न जो विचारला जातो त्याचं उत्तर दिलं होतं आणि त्यालाच अनुसरून आजचा व्हिडिओ जो आहे तो शिळ्या भाताबद्दल आहे की भातामुळे शुगर वाढू नये म्हणून शिळा भात खावा का किंवा तो खाणं कितपत योग्य आहे, त्याने किती फायदा होतो. चला या प्रश्नाचं उत्तर पुन्हा एकदा टप्प्याटप्प्याने समजून घेऊयात. भाताने शुगर वाढते ह्याचं कारण म्हणजे भातामध्ये कर्बोदकांचं प्रमाण पुष्कळ आहे. अगदी म्हणाल तर गव्हापेक्षाही तुलनेनं जास्त, कारण आपण गहू हा सालासकट खातो आणि तांदूळ खाताना मात्र पॉलिशचा खातो. त्यामुळे तांदळामध्ये फायबर्सचं प्रमाण कमी आणि तुलनेनं पटकन पचणाऱ्या कर्बोदकांचं प्रमाण जास्त. यामुळेच भात खाऊन रक्तातली साखर वेगाने वाढते. पण मग यावर उपाय म्हणून एक आपण अशी ट्रिक करू शकतो की तो भात जसं पोळी शिळी आपण खातो तसंच भात आपण शिळा पण तो फ्रीजमध्ये ठेवून आपण खाऊ शकतो. आता फ्रीजमध्ये भात ठेवून त्याचा काय फायदा होतो? एकतर फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे भातातली कर्बोदकं जी असतात, जी पचायला सोपी असतात, जी पटकन साखरेमध्ये रूपांतरित होतात, ती कर्बोदकं काही वेगळ्या प्रकारच्या कर्बोदकांमध्ये त्यांचं रूपांतर केलं जातं. म्हणजे त्याला resistant starch असं आम्ही म्हणतो, की जे पचायला जड आहे किंवा पचायला अवघड आहे किंवा पचायला ज्याला वेळ लागतो अशा प्रकारच्या स्टार्चमध्ये भातातल्या कर्बोदकांचं रूपांतर केलं जातं आणि या प्रोसेसला रिट्रोग्रेडेशन असं म्हणतात. त्यामुळे काय होतं की जेव्हा तुम्ही फ्रीजमध्ये साठवलेला भात खाता किंवा ठेवलेला भात खाता तेव्हा पटकन त्याचं शोषण होत नाही किंवा पटकन त्याची साखर बनत नाही आणि रक्तातली साखर तुलनेनं कमी वाढते. असं होणार नाही की भात खाऊन साखर वाढणारच नाही, पण तुम्ही जर तुलना केलीत की ताजा मऊ गरम गरम भात तुम्ही खाल्लात एक वाटीभर आणि तोच तुम्ही भात एक वाटीभर 24 तास फ्रीजमध्ये ठेवून खाल्लात दुसऱ्या दिवशी, तर त्याच्यामध्ये काय फरक दिसेल? तर अर्थातच थंड केलेला भात खाऊन तुमची रक्तातली साखर फार वेगाने आणि खूप जास्ती प्रमाणात वाढणार नाही. पण हे करताना काही गोष्टी लक्षात ठेवायला हव्या. भातामध्ये आपण तो शिजवताना पाणी घालतो, त्यामुळे भातात पाण्याचं प्रमाण तुलनेनं जास्त असतं पोळीपेक्षा, त्यामुळे भात लवकर खराब होऊ शकतो. तर भात तुम्ही जेव्हा फ्रीजमध्ये ठेवणार आहात तेव्हा एकतर तो शिजवून झाल्यानंतर नीट थंड करा, म्हणजे रूम टेम्परेचरला येऊ द्यात, आणि मग तो लगेचच फ्रीजमध्ये ठेवा. फार काळ बाहेर ठेवून मग फ्रीजमध्ये ठेवू नका. फ्रीजमध्ये ठेवताना त्याला स्वच्छ डब्यामध्ये झाकून ठेवा, उघडा किंवा कुठल्या तरी वापरलेल्या डब्यामध्ये, भांड्यामध्ये त्याला काढू नका. आणि महत्त्वाची गोष्ट, जर भात भरपूर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवणार असाल तर तो 2-3 छोट्या छोट्या डब्यांमध्ये ठेवा. एकदम मोठा डबा भाताचा तुम्ही ठेवलात तर त्यातल्या सगळ्या भाताच्या दाण्यांचं रिट्रोग्रेडेशन चांगलं होत नाही. त्यामुळे तो जेवढा तुम्हाला छोट्या छोट्या डब्यांमध्ये काढून ठेवता येईल किंवा जरा असा पातळ त्याचा थर देता येईल डब्यांमध्ये आणि मग तो ठेवता येईल की तो सगळीकडनं छान गार होईल, तर त्याचा जास्ती फायदा होतो. आता शेवटचं महत्त्वाचं म्हणजे भात जरी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून खाल्लाय आणि त्यातलं रेझिस्टंट स्टार्चचं प्रमाण जास्ती आहे तरीही त्याचं प्रमाण किंवा क्वांटिटी आटोक्यात ठेवणं हे महत्त्वाचंच आहे. असा भात जर तुम्ही खूप प्रमाणामध्ये खाल्ला तरी तुमची रक्तातली साखर खूप वाढू शकणार आहे. त्यामुळे असा भात सुद्धा कमी प्रमाणात खाणं आणि शक्यतो तो गरम न करता खाणं. गरम केल्याने त्यातलं रेझिस्टंट स्टार्चचं प्रमाण काही अंशी कमी होतं, पूर्ण जात नाही. पण जर तुम्ही तो तसाच खाऊ शकलात, म्हणजे दही भात करून किंवा त्याच्यामध्ये गरम वरण घालून तुम्ही खाल्लात तर ते अधिक चांगलं. रिहीट करणं शक्यतो टाळा. ज्यांना अगदीच गरम गरम भात खायची इच्छा त्यांनी थोडासा गरम करायला हरकत नाही. अजून एक म्हणजे या भाताबरोबर तुम्ही अधिकची बाकी कर्बोदकं खाऊ नका, म्हणजे त्या जेवणामध्ये मग अजून पोळी भाकरी हे खाणं टाळा, की फक्त हा थंड केलेला भात ही एकच प्रकारची कर्बोदकं जेवणात ठेवा. मग बाकीच्या जेवणामध्ये भरपूर सॅलड, भरपूर डाळी, सालासकटच्या डाळी किंवा कडधान्य, नंतर भाजी असेल एखादी, तर असं तुम्ही सगळं जेवण नीट ठेवलं बाकीचं तर मग ओव्हरऑल इफेक्ट त्या जेवणाचा तुमच्या शुगरवरचा हा चांगला दिसतो. या थंड करून मग खाल्लेल्या भाताचा अजून एक फायदा असा की हे resistant starch जे असतं ते आपल्या पोटातल्या मित्र जीवाणूंसाठी चांगलं असतं. म्हणजे आपल्या आतड्यात जे उपयुक्त जीवाणू किंवा बॅक्टेरिया असतात, ज्याला आपण प्रोबायोटिक्स म्हणतो, ते ह्या रेझिस्टंट स्टार्चचा वापर त्यांचं अन्न म्हणून करतात आणि त्याचे आपल्याला इतर अनेक फायदे होतात. त्यामुळे शुगरच्या दृष्टीने सुद्धा याचा फायदा होतो आणि या प्रोबायोटिक्ससाठी खाद्य किंवा त्यांचं अन्न म्हणून सुद्धा या रेझिस्टंट स्टार्चचा शरीरामध्ये वापर केला जातो. तेव्हा जरूर तुम्ही ही ट्रिक वापरून बघा आणि कुठलीही ट्रिक वापरताना किंवा करताना त्याची शुगर तुमची तपासणं आधीची नंतरची हे फार महत्त्वाचं आहे की खरंच त्याचा फायदा होतो का हे तुम्ही बघितलं पाहिजे तपासून. आणि त्यासाठी तुम्ही दोन शुगर्स करायला पाहिजे, आधीची पण आणि नंतरची पण. फक्त एक शुगर करून उपयोग नाही. मागच्या व्हिडिओमध्ये माझ्या एका दर्शकांनी शुगर पाठवली होती की मॅडम माझी शुगर खाल्ल्यानंतर इतकी इतकी आली. पण दोन्ही शुगर्स असतील आधीची नंतरची तर आपल्याला नक्की कळतं की त्या अन्नामुळे शुगर किती वाढली. आणि करताना नेहमी कम्पेअर दोन्ही प्रकारचे भात वेगवेगळ्या दिवशी खाऊन बघा. एक तुमचा रेग्युलर भात एक वाटीभर ताजा शिजवलेला आणि त्याच्याबरोबर जे खाणार आहात ते कॉन्स्टंट ठेवायचं दुसऱ्या दिवशी पण, आणि त्यांनी पहिल्यांदा शुगर चेक करायची आणि दुसऱ्या दिवशी असा तुमचा थंड केलेला 24 तास भात तो खाऊन आधी आणि नंतरची शुगर चेक करायची आणि मग त्यातला डिफरन्स बघायचा. थोडंसं अभ्यासाचं काम आहे, थोडंसं पेशन्सचं काम आहे, पण एकदा तुमच्या लक्षात आलं की नक्की काय होतंय की ते तुम्ही अधिक कॉन्फिडंटली करू शकता. त्यामुळे जरूर तुमचे प्रयोग करा. मला तुमचे प्रयोग कसे झाले किंवा तुम्हाला त्यातनं काय बघायला मिळालं, काय शिकायला मिळालं हे कमेंट्समध्ये जरूर कळवा. अनेकांचे अनुभव असे आहेत की असा भात खाऊन फायदा होतो. तुमचा अनुभव ऐकायला मला नक्की आवडेल. चला असंच पुन्हा पुन्हा भेटूयात आणि नवीन माहिती तुमच्या आहाराबद्दल, आरोग्याबद्दल, मधुमेहाबद्दल जाणून घेऊयात. तुम्हाला माझ्याकडनं काही नवीन विषयांवरती माहिती हवी असेल आहाराबद्दल तर मला कमेंट्समध्ये जरूर कळवा तुमचे प्रश्न किंवा टॉपिक्स. मी ते प्रश्न आणि टॉपिक्स व्हिडिओमध्ये घ्यायचा जरूर प्रयत्न करेन. पुन्हा भेटूया लवकरच. धन्यवाद.